हे का बोलायचंय तुम्हाला खरं सांगू का मी? हा, आमचे तुकाराम महाराज म्हणले, ए अरे माझ्या डोळ्यात एखादं बुडत असलेलं जग आम्ही उघड्या डोळ्यानं कसं पाहावं? बुडत आहे चारा.
डोला.
मुळात नारायणाची गादी ही हसायला लावण्यासाठी नाहीये, ही विनोद करण्यासाठी नाहीये, ही खळखळून झोपलेल्या मस्तकाला जागा करण्यासाठी गादी आहे. आणि जागा करण्याचा वारसा आमच्या संतांनी हातामध्ये घेतलेला आहे. जागा करायला पण सुरुवात केली संतांनी, पण कधी? दुपारी का तिसरा पारा का सांच्याला का पहाट?
उठा जागे वारे आता, उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा,
स्मरण करा पंढरीनाथा,
भावे चरणी ठेवा माथा,
भावे चरणी ठेवा माथा.
उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकावी व्यथा जन्माच्या. उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकावा व्यथा जन्माच्या.
वा, उठा जागे हरे आता, स्मरण करा पंढरीनाथा. जाग करायचा वेळा आणि वारसा आमच्या संतांनी घेतलेला आहे आणि तोच वारसा तुम्ही आम्ही चालवतो. मग इथं काय वेळ घालवा? देवानी कोणता धर्म ज्याला मला घातलाय? मुळात धर्म या शब्दाचीच व्याख्या आम्हाला अजून समजली नाहीये. धर्म या शब्दाची व्याख्या गावरान भाषेत सांगू तुम्हाला. मी काय शास्त्री नाही, मी काय पंडित नाही, मी काय मिस्त्री नाही, I am गावरान बाबा. धर्म या शब्दाची व्याख्या तुम्हाला गावरान भाषेत सांगतो. तुमच्या आमच्या वाट्याला आलेलं कर्म तुम्ही आम्ही इमानदारीने करणं, that's all is a धर्म. आपल्या वाट्याला आलेलं कर्म, आणि कर्म जसं आपलं पावला पावलावर बदलत जातं. हॅलो, कर्म जसं आपलं पावला पावलावर बदलत जातं तसा धर्म कर्माबरोबर बदलत जातो.